धुळे शहरातील साक्री रोड परिसरात असलेल्या सुमन हॉस्पिटल या ठिकाणी सर्रासपणे गर्भलिंग निदान सुरू असल्याची तक्रार आमची मुलगी या वेबसाईटवर प्राप्त झाल्यानंतर धुळे जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार महापालिकेच्या संबंधित पथकानं सुमन हॉस्पिटल या ठिकाणी धाड टाकली असता संबंधित पथकाला या ठिकाणी सर्रासपणे गर्भपात होत असल्याचं आढळून आलं. विशेष म्हणजे या ठिकाणी गर्भपात करणारी संबंधित महिला ही फक्त 9वी पास असल्याची धक्कादायक माहिती देखील चौकशीतून समोर आली आहे.
आज मी डॉक्टर संपदा कुलकर्णी, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, धुळे महानगरपालिका. आज आम्ही आमची मुलगी या वेबसाईटवर प्राप्त तक्रारीनुसार सुमन हॉस्पिटल, साक्री रोड, डॉक्टर सोनल वानखेडे यांच्या सुमन हॉस्पिटल, साक्री रोड इथे आज आम्ही माननीय कलेक्टर साहेब, जिल्हाधिकारी पापळकर साहेबांच्या आदेशानुसार आम्ही इथे आज धडक मोहीम केली असता या धडक मोहीममध्ये माननीय कलेक्टर साहेबांनी चौकशी पथक नेमणूक केली होती. त्या चौकशी पथकात मी डॉक्टर संपदा कुलकर्णी, समुचित प्राधिकारी तथा वैद्यकीय आरोग्याधिकारी, धुळे मनपा, श्रीमती वर्षा महाजन, सहाय्यक आयुक्त, अन्न औषध प्रशासन, श्री अविनाश सोनकांबळे, नायब तहसीलदार, धुळे शहर, श्रीमती मोनाली पगारी, पोलीस कर्मचारी व वसंत गोंधळी, सहाय्यक पोलीस निरीक्षक, धुळे हे या चौकशी पथकात होते. आमच्याबरोबर ॲडव्होकेट मीरा माळी, PCPNDT कायदेविषयक सल्लागार, धुळे जिल्हा व धुळे महानगरपालिका या पण आमच्यासोबत होत्या. आम्ही आज प्रथमदर्शी इथे आलो तेव्हा इथे आम्हाला दोन पेशंट आढळून आल्या आणि डॉक्टर सोनल वानखेडे या स्वतः नव्हत्या. तर त्यांचा स्टाफ जो प्रशिक्षित नसतानाही पेशंटला गर्भपातासाठीच्या औषध गोळ्या देत होता. तर दुसरी गोष्ट अशी की चौकशी केली असता एका पेशंटने सांगितलं आम्हाला की परवा दिवशी त्यांना पैसे किती लागतात हे सांगण्यात आलं आणि ते सुरतहून चेक करून, गर्भमुलीचं चेक करून आल्यावर डॉक्टर वानखेडे यांनी त्याला गर्भपात करण्यासाठी परमिशन दिली असं त्यांनी आम्हाला सांगितलं. त्यानुसार आज सकाळी त्यांना आज बोलवलं होतं. परवाच्या दिवशी शनिवारी काही औषध दिले आणि मेडिकल स्टोअरवरून त्यांना 4000 500 रुपयाच्या गोळ्या घ्यायला लावल्या, औषधं, आणि तुम्ही सोमवारी सकाळी 8 वाजता या असं सांगितलं होतं, असं आम्हाला पेशंटनी सांगितलं. परंतु ही पेशंट चेक करत असताना बाजूच्या खोलीत आम्हाला एक बाई ओरडताना आढळली, वेदनेत होती ती. आणि मुख्यतः या रूमला बाहेरून कडी लावण्यात आलेली होती. ते अतिशय आम्हाला वाईट वाटलं की आतमध्ये कुठली बाई आहे आणि बाहेरून दार कडी लावली. तर आम्ही दार उघडलं असता मी एक डॉक्टर आणि ॲज अ स्त्रीरोगतज्ञ असल्या पाहिल्यावर मी जरा शॉक झाली, कारण पेशंट रक्तामध्ये होती आणि तिच्या तिथे एक 3.5 महिन्याचा गर्भ पडलेला दिसला. त्याचा गर्भ हा मुलीचा गर्भ होता आणि यांच्या ऑपरेशन थिएटरमध्ये आम्हाला या गर्भपाताच्या विशेष गोळ्या आढळून आल्या. आता या गोळ्या कशा आल्या काय हे आम्हाला माहीत नाही. आणि स्टाफला जर आम्ही विचारलं असता स्टाफनी खूप उडवाउडवीची उत्तरं दिली आम्हाला की आम्हाला काही माहीत नाही, हे सगळं मॅडमच बघतात. आणि गोळ्या कुठून आल्या, कारण या गोळ्या देण्यासाठी आपल्याला परमिशनची गरज असते, कारण या शेड्यूल ड्रग्स आहेत.
मॅडम, हे आता जे हॉस्पिटल याच्यामध्ये याच्या पहिले काही प्रकार घडलेले असे समजते का तुम्हाला?
ते गर्भपात इथे होत असणार आहे, कारण शासनमान्य 20 आठवड्यापर्यंत सरकारमान्य गर्भपात केंद्र आहे. परंतु आता या पहिले इथे किती मुलींचे मुलगा सांगून मुलीचा गर्भ असून किती गर्भपात केले याच्याबद्दल आम्हाला माहिती आमच्याकडे उपलब्ध नाही. तसेच सुमन हॉस्पिटल येथील हे PCPNDT आणि MTP act या दोन्ही अंतर्गत नोंदणीकृत हॉस्पिटल आहे. परंतु माननीय जिल्हाधिकारी पापळकर साहेबांनी 18 तारखेला धुळे जिल्ह्यात आणि धुळे महानगरपालिकेच्या हद्दीत धडक मोहीम केली होती. त्या धडक मोहिमेत त्यांनी धुळे महानगरपालिकेच्या हद्दीतले त्यांनीच सांगितलेल्या हॉस्पिटलला आम्ही धडक मोहिमेत इथे भेट दिली असता इथे PCPNDTचं जे रजिस्टर होतं याची पानं 5 कॉलम रजिस्टर हे फाडलेलं होतं. तसेच यांचं मशीन गेल्या जानेवारीपासून बंद असलं तरी त्यांनी ते आम्हाला कळवलेलं नव्हतं. त्याच्यामुळे माननीय कलेक्टर साहेबांच्या आदेशानुसार हे आम्ही मशीन दिनांक
मी ॲडव्होकेट मीरा माडी, PCPNDT जिल्हा सल्लागार म्हणून कार्यरत आहे. तर आपण जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये दिनांक 18 मार्च रोजी एक धडक मोहीम राबवली होती. त्या धडक मोहिमेच्या अनुषंगाने इथं आपल्याला PCPNDT कायद्याअंतर्गत HD होतं, म्हणजे मुलींचा गर्भ असला तर गर्भपात करून देतात, अशी एक टोल फ्रीला तक्रार प्राप्त झालेली आहे. त्या तक्रारीच्या अनुषंगाने आज आम्ही इथं तपासणी करण्यासाठी आलो, पण आम्हाला इथं दोन महिला सापडल्या. एक आमची स्टिंग ऑपरेशनची महिला होती आणि एक दुसरी होती, तर ती त्या महिलेचं त्यांनी MTP केलेलं आहे. ती महिलेचे जेव्हा आम्ही तपासणीला आलो होतो तेव्हा तिला कडी लावलेली होती आणि आतमध्ये सगळा अंधार होता. तर त्या महिलेला मुलीचा गर्भ आहे आणि एक दुसरी जी महिला आहे तिला आमच्या MOH madam आहेत, डॉक्टर संपदा कुलकर्णी मॅडम यांनी जी गोळी ठेवलेली होती ती गोळी काढून तिला त्या गर्भाला सुरक्षित करण्यासाठी ते उपचार दिलेला आहे. त्या महिलेला पण आपण ताब्यात घेतलेलं आहे. आणि इथं सोनल वानखेडे, डॉक्टर सोनल वानखेडे मॅडम जे आहेत सुमन हॉस्पिटलच्या ओनर, त्यांना आपण रजिस्टर प्रॅक्टिशनर म्हणून MTPसाठी मान्यता दिलेली PCPNDT आणि MTPसाठी. परंतु इथं ज्या शीतल शिरसाट म्हणून ज्या शिपाई आहेत त्या फक्त 9वी पास झालेल्या आहेत आणि त्याच MTP करत होत्या इथं. म्हणजे ॲबॉर्शन वगैरे सगळी प्रोसेस त्या शीतल शिरसाट करतात. त्यांच्याकडे कोणतीच क्वालिफिकेशन नाही आहे. आणि आम्ही जेव्हा आलो तेव्हा इथं वानखेडे मॅडम नव्हत्या आणि त्यांच्या कोणत्याच रजिस्टरला दोघं पेशंटची नोंद नाही. म्हणून हा PCPNDT आणि MTP कायद्याअंतर्गत खूप मोठा गुन्हा आहे. म्हणून आपण त्यांचे सोनोग्राफी मशीन सील केलेले आहे. सोनोग्राफी याचं पण 5 कॉलम रजिस्टरचे बरेच पानं फाडलेले होते आणि 2 पेशंटची त्यांनी 5 कॉलमला नोंद घेतलेली नव्हती. त्याच्या अनुषंगाने आपण त्यांचे सोनोग्राफी मशीन सील केलेलं आहे आणि आता MTPच्या कार्यवाही आपण प्रस्तावित करतोय.
धुळ्यातील साक्री रोड परिसरातील सुमन हॉस्पिटल या संबंधित रुग्णालयावर कठोर कारवाई करण्यात येणार असून या प्रकरणी डॉक्टर सोनल वानखेडे यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्यांच्यासोबत एका नर्सला देखील ताब्यात घेऊन त्यांची कसून चौकशी केली जाते. तर या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याचं काम देखील सुरू आहे. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.